तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, पंधरा तारखेला अ, दोन मैदान आहे ॲक्च्युली. तर खूप लोक कन्फ्यूज आहे की बकासुर नेमका दोघीमधून कोणत्या मैदानात पडणार आहे. तर व्हिडिओच्या एंडिंगला ते आपण बघणार आहे की बकासुर कोणत्या मैदानात पडणार आहे. त्याच्या आधी मैदानाचे स्वरूप बघू, प दोन्हीपैकी कोणते मैदान मोठे आहे आणि कोणत्या बकासूरला जवळ पडते. तर मित्रांनो, नवनाथ पिसाळ आणि अनाया विजय पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला हा मैदान आणि हा मैदान मित्रांनो खटाव तालुक्यातील चोराडे या गावात भरणार आहे. मित्रांनो, अतिशय एक सुंदर मैदान भरणार आहेत आणि त्यासाठी बक्षिसाचे स्वरूप काय असणार आहे ते तुम्ही बघून घ्या स्क्रीनवरती. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या मैदानाकडे जाऊ. दुसरा मैदान जो पंधरा मेला होणार आहे तो म्हणजे अध्यक्ष केसरी. तर मित्रांनो, हा पण मैदान खूप मोठा आहे आणि हा मैदानची जी लोकेशन आहे मित्रांनो तो म्हणजेच शिरवाळा, तालुका खंडाळा इथे हा मैदान संपन्न होणार आहे पंधरा तारखेला. तर मित्रांनो, हा मैदानाचे जे बक्षिसाचे स्वरूप आहे ते आपण शॉर्टमध्ये बघू, त्याच्यानंतर बोलू. तर मित्रांनो, एक लाख एकवीस हजार प्रथम क्रमांकाला बक्षीस भेटणार आहे, द्वितीय क्रमांकाला एक्क्याण्णव एक्क्याण्णव हजार आणि तृतीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, नंतर चतुर्थ क्रमांकाला एकावन्न हजार बक्षीस भेटणार आहे, पंचम क्रमांकाला एक्केचाळीस हजार, सहाव्या क्रमांकाला एकतीस हजार आणि सातव्या सातव्या क्रमांकाला एकवीस हजार रुपये बक्षीस या मैदानात भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जे क्वार्टर फायनलसाठी गाडी उतरणार आहे त्यांना पण बक्षीस आहे या मैदानात, अशी टीप दिली आहे. तर मित्रांनो, नक्कीच हा पण मैदान मोठा आहे. तर आता राहिला विषय बकासूरचा. तर मित्रांनो, बकासूर दोघांपैकी कोणत्या मैदानात तुम्हाला दिसणार आहे पळताना? तर मी सगळं कॅल्क्युलेशन लावलं मित्रांनो आणि सूत्रानुसार पण मला कळाले आहे की बकासूर जे आहे मित्रांनो ते अध्यक्ष केसरी मैदानात पळणार आहे. ते मैदान त्याला जवळ पण पडते आणि मित्रांनो हे मैदान मोठे पण आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला विचार येत असेल की बकासूरचा पैरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा जसा मला माहीत पडला तसा मी यूट्यूबवरती अपडेट देणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.